ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्यावर पुण्यात झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज कंधार नांदेड येथे ओबीसी बहुजन समाजाच्या वतीनं मोर्चाचे आयोजन करण्यात आले. लक्ष्मण हाके यांच्यावर पुण्यात हल्ला झाला होता. यामध्ये रोहित पवार यांच्या कार्यकर्त्यांनी हा हल्ला केल्याचा आरोपही आंदोलकांनी केलाय. नांदेडच्या कंधार शहरातून हा मोर्चा तहसील कार्यालयावर काढण्यात आला. या आंदोलनात ओबीसी एस सी समाजातील शेकडो लोक सहभागी झाले होते.
ओबीसीचा म्होरक्या ढाण्यावाघ प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके साहेब यांच्यावर जो पुणे येथे भ्याड असा प्राणघातक हल्ला झालेला आहे, त्या भ्याड प्राणघातक हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही ओबीसी बांधवाच्या वतीने तसेच आमच्यासोबत बौद्ध बांधव मातंग बांधवाच्या वतीने या ठिकाणी भव्य अशा निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, मागच्या काळापासून ओबीसी चे जे आरक्षण आहे त्यामधून प्रस्थापित मराठा समाजाला आरक्षण देण्यात येऊ नये याची अतिशय मुद्देसूद अशी मांडणी प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके साहेब हे करत असून ओबीसी बांधवामध्ये एक नवं चैतन्य निर्माण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. अशा या ओबीसीच्या नेतृत्वाला कायमचं संपवून टाकण्याच्या उद्देशाने त्यांच्यावर हा भ्याड हल्ला केलेला आहे. त्यांच्यावर भ्याड हल्ला करणारे हे रोहित पवार यांचे कार्यकर्ते आहेत, हे आपण सोशल मीडियावर पाहिलेले आहे. जाणीवपूर्वक त्यांच्यावर त्यांना संपवून टाकण्यासाठी हा हल्ला केलेला आहे, अशी सर्व ओबीसी बांधवाची भावना आहे. हा यापुढे जर असा प्राणघातक हल्ला झाला तर या तमाम महाराष्ट्रातील ओबीसी बांधव एक उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
MAHANEWS seven करिता लक्ष्मीकांत मुंडे, किनवट, नांदेड.